नमस्कार मित्रांनो, तर आज आमच्या वाडीची राखण आणि आम्ही आज आमचा कोंबडा सुटला आहे तो. हा बघा, झाले सगळं पकडतच आहे, मग दाखवतो थांबा. कोड किती आतमध्ये गेला हा?
ए, काठी आण, काठी आण, काठी आण बाबू.
पुढेच बघा.
का- काठी
हा, घ्या, हा, घ्या, दांडका घ्या.
अरे लांबडी काठी पाहिजे.
लांबी काठी चाल लवकर.
अरे चला पकडा कोंबडा ये.
कोंबड्या पकडतो राखतात रे. ए, घरात जाऊ दे, घरात जाऊ दे. खाणे घाला, खाणे घाला.
पुढे आला.
पकडतोय.
अरे डुक्कर, डुक्कर.
अरे पकड पकड.
डुकर.
आला आला काय? जाव, केलीच गेला, केलीच गेला. जा.
आग लागो.
हा, पुढे. हा, बघ.
आला रे आला.
थांब आता, ह्याचं फिरव. तू कोलसे गेलस.
अरे इकडं आण तू.
हा वाकडा आहे.
कुठं खाली बसलाय?
हाय करा. ओ ओ हाय करा. ओ हाय करा. हाय हाय करा. व्हिडिओ करतोय.
मित्रांनो, राखण्याचा कोंबडा आज राखा नाही बारा वाजता, आता बारा वाजले ना राखण्याचा कोंबडा सुटला आहे. तर सगळेजण त्याला स्वतः आम्ही हो सगळेजण स्वतः आता आम्ही शोधतोय सर्वजण.
हा बघा, डांका गेला लोय.
हा बघा, आम्ही सगळं कोंबडं स्वतः
हो तिकडे.
पाहूया.
गावला काय?
कुठे गेला?
अरे अख्खी वाडी स्वतःची कोंबड्यासाठी का बांधून नाही ठेवला का कोंबडा?
का माहिती.
हे कुठे गेला? तो गेले कुठे आता बाकीचे?
कुठे गेलाय?
भेटलं कुठे बाकीचे? म्हणून आता निघले कुठे? मागू.
हा
इकडे इकडे.
आलो आलो आलो. अ, धर कोंबडा धर. हो आलो.
अरे बघ.
अरे लावणीत शिरला.
इकडं सगळी वाटतं ना इथं आतमध्ये या.
तर गाईज आतमध्ये गेलाय कोंबडा.
ए, इकडे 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 इकडे.
हो, इकडं वाटतं ना सांगितलं ना.
ए मामा, हा तसाच सुरज तिथेच आतमध्ये आहे. थांब, ओरडू नको, बाजूला येऊन दे तिकडनं.
थांबा जरा, ओरडू नको मी.
फिटला फिटला तिकडनं रे.
हा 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 गेला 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 गेला.
थांब थांब, चालत.
बा माता खाली जातोय, माता खाली गेला, माता खाली गेला, माता खाली राहा.
हा
ए व्हिडिओ बरोबर करा माझा तुझा.
हा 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 हा, मी इथं आहे. इथे इथे राहा, इथे राहा. हा बा बघ,
पुढे गेला, वरती गेला, वरती गेला.
इथे इथं
इथे गेला आता. इथं हात घालूनच राहा.
कुठं आहे रे?
माथा खाली जाय.
ते झालं ना, झालं.
ठीक आहे, काठी घ्या.
ए मोहन, तुझ्या पाठी कोपरा मोबाईल तरी माझा.
हा कोण आहे?
थांबा, मी जाला लावता. जाला धरून ठेवा.
हा बघा,
काय गेला गाडी?
ए इथं हा बघ.
हा हा धरायचा हात लावा.
गावला.
गावला गावला, अरे गावला रे गावला.
हे बघ, तिथं बघ, पकड. हा बघ, मी पकडलाय. काय पोचली का नाही?
नाही त्याची मान पुढे आहे.
पोचली का? मी पाय पकडून ठेवलाय.
सगळं सामान इथं करून टाका.
हा बघा गावला कोंबडा. बोल ना,
आणि जीवात रान करून राखण्यासाठी कोंबडा पकडलेला आहे.
अख्खी वाडी गेली कोंबडा बघायला आहे बघा.
हे त्याला झाकाने खाना घाला पाहिजे.
खाना घालतोय आता.
गेलो.